माजी आरोग्यमंत्री tanajisawant यांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या पत्रातून दोघांना उद्देशून तुमचा पण santoshdeshmukh massajog केला जाईल असं नमूद केलेलं आहे. या पत्रासोबत शंभर रुपयाची नोट सुद्धा जोडली आहे. विधानसभा निवडणुकीआधी सुद्धा धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार झाल्याची घटना घडली होती. ही बातमी आपण बघतोय, म्हणजे निवडणुकीआधी धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार झाला होता आणि आता त्यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिली गेली आहे. tanajisawant यांचे ते पुतणे आहेत. प्रतिनिधी कैलास चौधरी यांच्याकडून तपशील घेऊया. कैलास, नेमके या सगळ्या संदर्भातले आणखी तपशील काय आहेत? पोलिसांनी या सगळ्याची कशी दखल घेतली आहे?
dharashiv जिल्ह्यात ही गुंडांची दहशत वाढली आहे का असा प्रश्न जसा पडत होता त्यावरती ह्या पत्रानं शिक्कामोर्तब झालंय.
हम्म.
कारण गेल्या काही दिवसांपासून dharashiv जिल्ह्यात गोळीबाराच्या घटना असो किंवा इतर काही मारहाणीच्या ज्या गुंडांकडनं मारहाणीच्या घटना ह्या नेहमी सातत्याने घडत आहेत. आता अगदी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे dharashiv जिल्ह्यात सभा घेणार आहेत. या दिवशीच्या आदल्या दिवशी धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार झाला होता. त्याचा तपासाचं चक्र कुठपर्यंत आले ते अद्याप तर कळालं नाही. मात्र आता या नवीन पत्रामुळं आणखी या पत्राला गांभीर्याने घेतलं पाहिजे, कारण या दोन्ही बंधूंना म्हणजे ताना आरोग्यमंत्री tanajisawantांचे दोन्ही पुतणे आहेत, केशव सावंत आणि धनंजय सावंत, या दोघांनाही जीवे मारण्याची धमकी देऊ अशी जीवे मारणे अशी पद्धतीने धमकी दिलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आणि विशेष म्हणजे हे राजकीय हेतूने केलंय की पवनचक्की प्रकरणातनं झाले, कारण massajog प्रकरण हे शक्यतो पवनचक्की प्रकरणातनं आणि त्या गुंडाच्या दहशतीनं झाल्याचं बोललं जातंय.
हम्म.
त्यामुळे हे राजकीय हेतूने धमकी दिली आहे की पवनचक्कीच्या प्रकरणातनं धमकी दिली आहे हा प्रश्न आहे. मात्र या पत्रामुळं सध्या जिल्ह्यात तर दहशतीचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय.
जी कैलास, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.